नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. शुभविवाह या मालिकेत आपण बघणार आहोत की आकाश मात्र क्षितिजाशी बोलत आहे. हे बघून आता भूमी खूपच खुश होते. तेवढ्यात मात्र मागून मानसी येते आणि तिच्या खांद्यावर हात ठेवते. त्यामुळे आता मानसी तिला विचारते, काय झालं ताई, तू रडते का आहे? तेव्हा मात्र आता मानसीच्या हातात क्षितिजाला बघून ती विचार करते की तुझ्या हातात क्षितिजा तर मग आकाशकडे, आणि असं बघून ती आकाशकडे बघते तर आकाश मात्र झोपलेला असतो, म्हणजेच कोमातच असतो आणि हे सगळं तिचं स्वप्न असतं की आकाश शुद्धीवर आलेला आहे. दुसरीकडे मात्र आता ती डॉक्टरांच्या घरी गेलेली असते, तर तिथे मात्र आता त्यांचा घरी प्रॉब्लेम झालेला असतो. त्यांचा मुलगा दरवाजा उघडत नसतो आणि तेव्हा डॉक्टरांची सासू म्हणत असते की माझ्या मुलीला तर आता तुमच्यामुळे या जगामध्ये ती राहिली नाही, पण आता निदान माझ्या नातूला तरी आमच्यापासून दूर करू नका असं बोलत असते. तेव्हा तो म्हणतो, मुलगा आहे तो माझा. पण इकडे मात्र आता त्याची सासू म्हणत असते, पण तो तुम्हाला मानतो आहे का बाप? तो मानत नाही तुम्हाला बाप आणि तुम्ही त्याची आई हिरावली आहे हे मात्र त्याला माहिती आहे. त्यामुळे आता हात जोडून ती विनंती करते की तुम्ही सरका, आमचा नातू आम्हाला द्या आणि तुम्ही मोकळं व्हा आणि आम्हालाही होऊ द्या, असं म्हणून आता ती तिथून दरवाजाकडे जाते आणि तिच्या नातवाला आवाज देऊ लागते, बाळा मी तुझी आजी आहे, दरवाजा उघड असं सांगू लागते. इकडे हा घरातला सगळा काही प्रकार भूमीच्या डोळ्यासमोर घडत असतो. त्यामुळे डॉक्टरांच्या बायकोच्या जाण्यामुळे घरामध्ये किती मोठा प्रॉब्लेम झाला आहे हे मात्र तिच्या लक्षात येतं. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की भूमी मात्र आता डॉक्टरांच्या पुढे हात जोडते आणि म्हणू लागते की प्लीज माझ्या आकाशकडे आता फक्त काही तास उरले आहे, त्यामुळे तुम्ही मला मदत करा. तेव्हा मात्र आता ते अट ठेवतात की तुम्ही आकाशला डिवोर्स द्यायचा आणि कायमच इथे येऊन राहायचं माझ्या घरी माझ्या मुलाची आई बनून. हे ऐकून मात्र आता भूमी खूपच टेन्शनमध्ये येते. परंतु आपल्याला बघायला मिळणार आहे आकाशचा जीव वाचवण्यासाठी भूमी मात्र हा निर्णय घेण्यासाठी तयार होते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भाग.